कृतिशील शिक्षक पुरस्काराने अन्सार अहमद सन्मानित. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग जिल्हा शाखा अकोला यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात उर्दू शाळेतील शिक्षक अन्सार अहमद मोहम्मद हारून यांना कृतिशील शिक्षक पुरस्काराने गौरविण्यात आले. मुंडगाव येथे समाज परिवर्तन घडविणारे घटक, भविष्यातील विचारवंत, कलाकार, लेखक तसेच शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्यांचा शिक्षक रत्न पुरस्कार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात अन्सार अहमद यांच्या कार्याचा विशेष गौरव करण्यात आला. अन्सार अहमद यांनी आपल्या अध्यापनातून विद्यार्थ्यांमध्ये केवळ शैक्षणिक प्रगतीच नव्हे, तर सामाजिक भान, संस्कार आणि प्रगतिशील विचारांची जपणूक केली आहे. त्यांच्या या योगदानाची दखल घेत कृतिशील शिक्षक पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आला. या सन्मानामुळे परिसरात आनंदाचे वातावरण असून सहकारी शिक्षक, विद्यार्थी व पालकवर्गाकडून अन्सार अहमद यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट.